आपण वजन विना प्रयास कमी कसं करायचं, ते करण्याकरता कशा कशाची आवश्यकता आहे हे मी तुम्हाला सांगणार. आणि हा प्रोग्राम असा होलिस्टिक प्रोग्राम आहे. या प्रोग्रामचे सगळे अंग आहेत आणि ते अंग असे आहेत की पहिल्यांदा तुम्ही ही थिअरी समजून घ्या, कारण की हे काही कुठलं प्रॉडक्ट नाही आहे की अमुक एक कुठलं तरी प्रॉडक्ट घ्या आणि ते खान वजन, तसं नाही आहे. हे ज्ञान आहे. पुणे फिटनेस मुवमेंट मधलं हे ज्ञान आहे. हे ज्ञान समजून घ्या, या ज्ञानाच्या मागे असलेलं लॉजिक समजून घ्या आणि एकदा तुम्हाला ते ज्ञान आणि ते लॉजिक समजलं की मग then you are the master of yourself. हे जे तुमचं शरीर आहे त्या शरीरावरती तुमचा स्वतःचा ताबा राहील आणि तुम्ही तुमच्या आनंदाकरता, तुमच्या उत्कर्षाकरता ते तुमचं स्वतःच शरीर योग्य रीतीने मॅनिप्युलेट करू शकाल. आजच्या माझ्या भाषणामध्ये मी पुण्यामध्ये भाषण देतोय याची मला पुरेपूर कल्पना असताना माझ्या या मराठी भाषणामध्ये सतत इंग्रजी शब्द येत आहेत. मी इंग्रजीचा बिलकुल पुरस्कर्ता नाही आहे, मराठीवालाच आहे मी. पण आजच्या भाषणामध्ये इंग्रजी शब्द येतील त्याकरता कृपा करून मला क्षमा करा, याकरता की बरेचसे जे पर्यायवाची शब्द आहेत ते मी पाठ करून आलो आहे, तरी ते प्रचलित नसल्यामुळे लोकांना एकदम समजणार नाही. म्हणजे हे ज्ञान देण्याची प्रक्रिया आहे. तर जे प्रचलित शब्द आहेत ते मराठीतलेच आहेत असं आपण समजू की जसं मी स्वादुपिंड म्हटलं तर कदाचित समजणार नाही कुणाला, पण पँक्रियाज म्हटलं तर पटकन समजेल की जिथून इन्शुलिन होत निघतं ते. आणि इन्शुलिन सगळ्यांनाच माहिती आहे, ते diabetes वाले लोक घेतात इन्शुलिन, त्याच्यामुळे इन्शुलिन सगळ्यांना माहिती आहे. पण मी जर मधुवंशी म्हटलं तर समजणार नाही, कारण इन्शुलिनला मराठीत मधुवंशी म्हणतात. म्हणून हे थोडंसं, आणि मग माझ्या डिलिव्हरीमध्ये थोडी अडचण येण्याची शक्यता आहे, म्हणून मी जे कॉमन शब्द वापरामध्ये आहेत ते कॉमन शब्द घेणार आहे, म्हणजे सर्व लोकांना हे योग्य रीतीने समजावं ही त्यामागची भूमिका आहे. मित्रांनो, हे ज्ञान एकदा समजावून घेतलं की मग आपला हा प्रोग्राम सुरू करायचा. हा प्रोग्राम 100 वर्ष जगण्याचा प्रोग्राम आहे. प्रत्येक माणूस 100 वर्ष जगू शकतो आणि 100 वर्ष जगण्याला काही अडचण नाही, हे तुम्हाला लक्षात येईल. जसं जसं मी एक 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 सूत्र सांगत जाईन तसं लक्षात येईल. देवाने आपल्याला 100 सेल डिव्हिजन्स दिलेले आहेत. आपल्या सेल्समध्ये जे क्रोमोझोम्स आहेत ते 100 वेळा डिवाइड होतात, ते सांगणार आहे मी तुम्हाला. ते जर वर्षातून एकदा डिवाइड झाले तर आपण 100 वर्ष जगू. ते जर 6 महिन्यातून एकदा डिवाइड झाले तर आपण 50 वर्ष जगू. आणि ते जर 1.5 वर्षातून एकदा डिवाइड झाले तर आपण 150 वर्ष जगू. अमेरिकेमध्ये आजपासून 25 वर्षानंतर 6 लाख लोक राहणार आहे की जे 150 वर्षाच्या जवळपास पोचलेले असतील. या सगळ्या रिसर्चचा फायदा घेऊ. हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. मग हे करण्याकरता काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे? ज्ञान मिळवणे, ते आपल्या जीवनामध्ये त्याचा अंगीकार करणे, त्याप्रमाणे वागणे, योग्य व्यायाम करणे. तो व्यायाम कुठलाही एककल्ली नसावा, तो सर्वंकष पाहिजे, म्हणजे त्याच्यात स्ट्रेंथनिंगही आलं पाहिजे, शक्ती देणाराही व्यायाम पाहिजे, स्ट्रेचिंगचाही पाहिजे, स्ट्रायकिंगचाही पाहिजे, इम्पॅक्ट देणाराही असला पाहिजे, एरोबिक्स पण पाहिजे, कारण बॉडी बिल्ड केली आहे मसल्सनी. पण एरोबिक फिटनेस काहीच नाही, 3, 4, 5 मिनिटंही ट्रेडमिलवरती चालू शकत नाही. म्हणजे बायसेप्स वगैरे तुमच्या स्ट्रॉंग होऊन जातील, पण हार्टची मसल आहे ती स्ट्रॉंग होणार नाही. त्यामुळे हा जो प्रोग्राम आहे हा पूर्ण होलिस्टिक प्रोग्राम आहे. तर हा सगळ्या बाजू तुम्ही समजून घ्या, असं हे आजचं प्रतिपादन आहे. आपल्या शरीरामध्ये दोन एक दुसऱ्याच्या विरोधी असलेल्या शक्ती, आपल्या शरीरामध्ये दोन अशा शक्ती आहेत की ज्या एक दुसऱ्याच्या विरुद्ध आहेत. आणि या ज्या दोन शक्ती आहेत त्या दोन्ही शक्तींचं योग्य संतुलन ठेवणे हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि या शक्ती कोणत्या आहेत? एकाला म्हणतात इन्शुलिन आणि दुसऱ्याला म्हणतात ग्लुकॅगॉन. आणि हे दोन्हीही संप्रेरके आहेत. संप्रेरके म्हणजे हॉर्मोन्स. हे दोन्ही हॉर्मोन्स आहेत. आपल्या जठराच्या मागे, लिव्हरच्या मागे एक अवयव आहे आपलं, त्याला पँक्रियाज म्हणतात आणि त्या पँक्रियाज मध्ये आयलेट ऑफ लँगरहॅन्स म्हणजे लँगरहॅन्सचा द्वीप समूह, त्यामधून हे संप्रेरके पाझरत असतात. तिथे ए सेल्स असतात आणि बी सेल्स असतात. त्या बी सेल्स मधून इन्शुलिन नावाचं संप्रेरक पाझरत असतं. मग आता इन्शुलिन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे इन्शुलिन म्हणजे इन्शुलिन कमी झालं की diabetes होतो, असा सगळ्या लोकांचा समज आहे. आणि मग diabetes झाला की मग त्या गोळ्या खाव्या लागतात आणि खूपच diabetes वाढला तर इन्शुलिनचं इंजेक्शन द्यावं लागतं, म्हणजे मग बाहेरून इंजेक्शन द्यावं लागतं. त्यामुळे खूप लोकांचा असा समज झालेला आहे की इन्शुलिनची शरीरामध्ये कमतरता झाली की आपल्याला diabetes होतो. हे इन्शुलिनच्या बद्दलचं सामान्य ज्ञान लोकांच्या मध्ये आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा 1940 साली, आजपासून 60 वर्षापूर्वी एक डॉक्टर हिम्सवर्थ म्हणून होते, त्यांनी रिसर्च केला आणि त्यांनी पहिल्यांदा 60 वर्षापूर्वी लिहून ठेवलं की आपल्या शरीरातले जे अनेक रोग आहे त्या रोगांचं कारण आपल्या शरीरात असलेल्या इन्शुलिनची पातळी उच्च होणे हे आहे. High level of insulin is the cause of several diseases असं त्यांनी लिहिलं. पण त्या काळी असे कुठले साधन अवेलेबल नव्हते की ज्यांनी आपण प्रत्येकाच्या इन्शुलिन लेवल्स 10,000 पॉप्युलेशनच्या 20,000 पॉप्युलेशनच्या इन्शुलिन लेवल्स आपण तपासू शकू आणि एक्सपेरिमेंट्स करू शकू. म्हणून वैद्यकशास्त्राचं या गोष्टीकडे जास्त लक्ष गेलं नाही आणि त्यांनी हिम्सवर्थनी हे सांगितलं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. नंतर असं होत गेलं की लोकांना असा अनुभव येत गेला की काही लोकांचं ब्लड प्रेशर वाढलं की त्याच्याबरोबर त्यांचा लठ्ठपणाही वाढतो, काही लोकांचं ब्लड प्रेशर वाढतं पण लठ्ठपणा वाढत नाही, काही लोकांना जेवण केल्यानंतर कमी रक्तातल्या साखरेची कमी होण्याचे झोके येतात, त्याला लो Blood Sugar स्विंग्स म्हणतात. जेवण केल्यानंतर लगेच आपण जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर पुन्हा आपल्याला रक्तातली साखर कमी होण्याचे झोके येतात. तर याचं उत्तर शास्त्रज्ञांना सापडत नव्हतं आणि म्हणून काही शास्त्रज्ञांनी, हा हे झालं, ठीक ठीक झालं, इथे आणखी वाहू शकता, हे चांगलं, तुम्ही ते नाव वगैरे पाहून घेतलं ना, सर्वोदय प्रतिष्ठान आणि ती बरं झालं, त्याचा आता उपयोग संपला. माफ कराल, माफ करा. तर त्यामुळे शास्त्रज्ञांना हे कळत नव्हतं की हा आपण हे कसं एक्सप्लेन करू शकतो की काही लोकांना असं होतं, काही लोकांना या वेगळ्या प्रमाणात होतं. आणि म्हणून 1988 साली रेवन नावाच्या एका माणसाने याच्यावरती पुन्हा संशोधन सुरू केलं. त्यांनी त्या हिम्सवर्थचा जुना रेकॉर्ड काढला आणि करता करता त्याच्या असं लक्षात आलं की आपल्या शरीरामध्ये जे इन्शुलिनची लेवल खूप हाय होते, high level of insulin in our bodies, त्या हाय लेवल ऑफ इन्शुलिननी काय काय होतं याचा तो शोध घ्यायला लागला. आणि हा शोध घेतल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हा जो हाय लेवल ऑफ इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये आहे हे कारण आहे अनेक रोगांचं. इन्शुलिनचा फक्त diabetes शी संबंध आहे असं नाही. आणि ते आणखी आणखी रिसर्च करायला लागले. 1988 साली याच्यावरती 150 शोध प्रबंध लिहिण्यात आले, रिसर्च पेपर्स 150. आणि याच्यातला इंटरेस्ट लोकांचा इतका वाढला की 10 वर्षाच्या काळामध्ये एकूण 15,000 शोध प्रबंध या विषयावरती लिहिले गेले इन्शुलिनच्या हाय लेवलच्या बद्दल. आणि आत्ता नुकतंच म्हणजे मागच्या वर्षी अमेरिकन हार्ट असोसिएशननी आपली ऑफिशियल प्रेस नोट काढली. त्यांचं सर्क्युलेशन नावाचं जर्नल आहे, त्याच्यामध्ये अमेरिकन हार्ट असोसिएशननी आपली ऑफिशियल प्रेस नोट काढली आणि त्यांनी त्यांचं आपलं ओपिनियन दिलं, फायनल ओपिनियन. एक पॅराग्राफ आहे इंग्लिशमध्ये, तेवढा वाचून दाखवतो. त्यांनी काय म्हटलं पहा, अतिशय सूचक आहे. Over 22 years of follow-up, the predictive power of insulin levels was of the same magnitude as that of the cholesterol levels.
पुढे आणखी आहे, मधलं स्किप करून. When compared with other risk factors, पहा, when compared with other risk factors, insulin levels were the most statistically significant predictor of heart attack risk. म्हणजे हार्ट अटॅकचे किती फॅक्टर्स आहे? स्मोकिंग हा फॅक्टर आहे, कोलेस्टेरॉल हा फॅक्टर आहे, ट्रायग्लिसराइड्स हा फॅक्टर आहे, स्ट्रेस हा फॅक्टर आहे. अशा सगळ्या अनेक गोष्टीमुळे हार्ट अटॅक येतो. अमेरिकन हार्ट असोसिएशनने आता ऑफिशियली सांगितलं की 22 वर्ष आम्ही याच्यावरती मॉनिटर केल्यावर आता आमच्या असं लक्षात आलेलं आहे की वन सिंगल फॅक्टर, केवळ एक single factor which is statistically most significant as the predictor of heart attack or heart disease is high levels of insulin. शरीरामध्ये इन्शुलिनचं प्रमाण वाढणं हा सिंगल फॅक्टर महत्वाचा आहे. आणि शरीरावरती इन्शुलिनचं लेवल वाढली की ती हाय लेवल ऑफ इन्शुलिन या सगळ्या गोष्टी करतो. मग आता काय करतं? त्यांनी असं शोधून काढलं. मी जे हे तुम्हाला सांगतोय या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गोष्टीच्या मागे संशोधनाचा आधार आहे. म्हणून मी आता रेफरन्स तुम्हाला देत बसत नाही, कारण हे लोकांना समजवण्याच्या गोष्टी आहे. पण हे समजून चला की जी प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती संशोधनानंतर ठरलेली आहे आणि ते संशोधन एकदम 10,000चं सॅम्पल, 20,000चं सॅम्पल याच्यावरती झालेलं आहे आणि ती आता अमेरिकन हार्ट असोसिएशननी मान्य केलेली गोष्ट आहे.